मारिया स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलनात चिमुकल्या विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. धुळे शहरातील मारिया इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गुरुवारी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. शाळेच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक आणि देशभक्तीपर कार्यक्रमामध्ये भाग घेतला, तसेच खेळ आणि क्रीडा स्पर्धा देखील आयोजित करण्यात आल्या होत्या. उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत त्यांचे कौतुक केले. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर भूषण वाणी, कॅन्सर तज्ज्ञ, इर्शादभाई जागीरदार, राष्ट्रवादी महाराष्ट्र सचिव, doctor Quresh B U M S, doctor Wasim Memon, doctor Hamid Shaikh, doctor Khalil Shaikh, doctor Salim Shaikh, doctor Abdul Aziz, doctor Ruqaiya Ansari, advocate Tajim Pathan, Zakir चाचा, जहीर अन्सारी, मोहसिन बिल्डर, आसिफ भाऊ आणि गुड्डू काझी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन चेअरमन जावीद शाबान अन्सारी, शाळेचे संचालक जावीद शेख मल्टी, शाळेच्या मुख्याध्यापिका रेश्मा पठाण आणि प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका लुबना अन्सारी यांनी केले होते. डॉक्टर भूषण वाणी यांनी उपस्थित पालक आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कॅन्सरविषयी जागरूकता निर्माण केली. त्यांनी बीडी, तंबाखू आणि इतर नशासंबंधी पदार्थापासून दूर राहण्याचे महत्त्व पटवून दिले आणि उपस्थितांना यापासून दूर राहण्याची शपथ दिली. आजपासून आम्ही नशेच्या कोणत्याही पदार्थांचा वापर करणार नाही आणि इतरांनाही तसे करण्यास प्रवृत्त करू, अशी शपथ विद्यार्थ्यांना देण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संपूर्ण शाळेच्या शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी मेहनत घेतली. विद्यार्थ्यांच्या उत्कृष्ट सादरीकरणामुळे उपस्थित मान्यवरांनी त्यांचे भरभरून कौतुक केले. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.